आज पाच जून पर्यावरण दिन. आपण सध्या कोल्हापूरमधील खणविहार मित्र मंडळाच्या अ, इथे आलेलो आहोत. पर्यावरण संवर्धनामध्ये त्यांनी खारीचा वाटा उचललेला आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून पर्यावरण मित्र म्हणून ते पर्यावरणाशी अ, पर्यावरण संरक्षणासाठी काम करतायत. आज अ, अ, त्याचे सचिव असतील, मेंबर्स असतील, आज ते आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की पर्यावरण दिनानिमित्त त्यांनी कोणकोणते उपक्रम आजपर्यंत राबवलेत आणि पर्यावरण संरक्षणासाठी नेमकी त्यांनी काय भूमिका मांडलेली आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी TV नेक्स्टचे आभार मानतो. त्यांनी आमच्या खणविहार मित्रमंडळाला इथे भेट देऊन रंकाळ्यावरती जो आमचा अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. गेली तीस वर्ष आम्ही रंकाळ्यावरती खणविहार मित्रमंडळामार्फत इथं वृक्षारोपण, लहान मुलांना पोहण्यासाठी जे तलाव केलेला आहे त्याची स्वच्छता व निगा राखण्याचं आम्ही काम करतोय. नवीनच आता पाण्यासाठी शॉवर बसवलेले आहेत. शॉवर बसून जे पाणी वेस्ट होतंय त्याचे देखील आम्ही शोष खड्ड्यामार्फत त्याचा निर्गस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोल्हापुरात अशी बरीच लोकं आहेत की त्यांना पोहण्यासाठी तलाव नाही आहे, बरीच लहान मुलं त्यांना प- सराव करण्यासाठी तलाव नाही आहेत. त्यामुळं इथं आम्ही त्यांचा जास्तीत जास्त स्वच्छ पाणी द्यायचा प्रयत्न करतो. आजच रंकाळा आज पर्यावरण दिनानिमित्त आज रंकाळ्यावरती आम्ही पासष्ट झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. तसंच रंकाळ्याच्या राजघाट परिसर ते संध्यामठ या ठिकाणी देखील जे रंकाळ्यामध्ये मृत पडलेले मासे व कणकचरा जो होता तो आम्ही सगळ्या सर्वांनी खणविहार मित्रमंडळ, रंकाळा संवर्धन समिती यामार्फत आम्ही सकाळी स्वच्छता मोहीम राबवून हा स्वच्छ केलेला आहे.
TV नेक्स्ट आपणास धन्यवाद. पहिल्यांदा आमची खणविहार मित्रमंडळ येथे तुम्ही भेट दिली याबद्दल. आम्ही एक खणविहार तीस वर्षामार्फत तिथं स्वच्छता मोहीम राबवली जाते आणि आता तुम्ही सशक्त भारत म्हणताय, हे गेल्या तीस वर्षाच्या कालापूर्वीपासून आम्ही इथं सशक्त भारत पिढी निर्माण करण्याचा इथं खणविहार मित्रमंडळानं प्रयत्न केलेला आहे, चांगला उपक्रम केलेला आहे आणि त्यासाठी इथले आसपासचे बरेचसे पिढी तयार झालेले आहे.
नमस्कार, मी मुकुंद रणदिवे, खणविहार सेवा मित्रमंडळामध्ये मी इथं मेंबर आहे आणि इथं मी जस्टच आता दोन वर्ष इथं जॉईन झालो, पण इथली सगळी व्यवस्था त्यांना आम्ही सगळी बघितली तर अ, खूप अ, मला मन भारावून वाटलं आणि आनंद वाटला. इथं प्रत्येकासाठी चप्पल बाहेर काढणे, त्यानंतर शॉवर्स घेऊनच आपण आत पाण्यात उतरणे, त्यानंतर इथं मागं दिसतं आपल्याला डायव्हिंगसाठी वगैरे हे केलेलं आहे व्यवस्था इथं ह्यांनी. त्यानंतर रेलिंग्स ज्या पाण्यात आहेत ते सगळे रेलिंग्स केलेत, जागोजागी रेलिंग केलेत. त्यानंतर अ, एक अ, ह्याकडून त्याकडे पण दोर लावलेला आहे. त्यानंतर मध्ये त्याला टायर्स लावलेत, जेणेकरून आपण अ, ज्यावेळी दमलो वगैरे जातो त्यावेळी तिथं पकडता येते. असं यांनी खणीचा भरपूर वापर करून जे आरोग्यासाठी जे अ, आवश्यक आहे स्विमिंग, यासाठी भर देऊन अ, सेवाभावी मंत्रिमंडळाने खूप चांगलं कार्य केलेलं आहे. तिथला सगळा अ, झाडी जलपर्णी हे आहे, ते दर महिन्यातून एक दिवस यांनी काढलं जाते आणि रोज बघतो सकाळी मी सहाला सगळी झाडून वगैरे रोज ते कचरा जाळून वगैरे जातात. त्यामुळे इथं हे स्वच्छ ठेवले, हे असंच स्वच्छ राहू देत आणि आपला भारत असाच व-
नैसर्गिकरित्या पुढे जाऊ दे.
मराठी चॅनलचं मी अभिनंदन करतो. त्यांचं प्रतिनिधी आमच्या इथं आलेले आहेत आणि आमच्या समस्या जाणून इथं झालेलं कार्य बघून त्यांनी आपला हा व्हिडिओ शूट करत आहेत. आम्ही इथं एक खण सर्व लोकांना पोहण्यासाठी आहे परिसरातल्या स्वच्छ करून सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी केलेले आहे. आमचे जवळजवळ दीड दोनशे कार्यकर्ते इथं रोज कार्यरत असतात, स्वच्छता करतात, पोहणाऱ्याला शिकवतात, त्यांच्या सुरक्षेची काळजी घेतात. आणि इथं राजहंस पाळलेले आहेत. राजहंसासाठी श्री गावडे सर रोज पाच किलो दर महिन्याला धान्य देतात. त्या-, त्याच्यामुळं राजहंससुद्धा इथं संख्या बरीच वाढलेली आहे. श्री धनंजय लिंगम यांचाही इथं फार मोठा सहभाग आहे हे सर्व करण्यामध्ये. आणि सर्वांनीच आपल्या परिसरातील लोकांनी आपल्या परिसराची स्वच्छता करावी आणि पर्यावरणावर जागरूक राहून पर्यावरण दूषित होऊ नये याची काळजी घ्यावी. सर्वांसाठीच हे चांगलं आहे.
नमस्कार, मी विश्वास चोपडे, महाराष्ट्र हायस्कूलचा क्रीडा शिक्षक. आज पर्यावरण दिनानिमित्त आपण जी ज्यांना लोकांचे जे मत व्यक्त, त्यांच्या मनातले भाव तुम्ही घेण्यासाठी इथं माझं बाईट घ्यायला तुम्ही, तर या ठिकाणी मी आपल्या कोल्हापुरात स्पोर्ट्स टीचर खूप आहेत, खेळाडू खूप आहेत, पण त्यांच्यासाठी सुविधा कमी आहेत. तर डायव्हिंग हा एक खेळ आहे. या खेळासाठी सुविधा नसल्यामुळं मी या रंकाळा परिसरातली जी खण लोकांच्यामधून डेव्हलप झालेली आहे, या खणीमध्ये मी दरवर्षी एक पन पन्नासभर मुलं इथं घेऊन येतो शाळेची, त्यांना शिकवतो, त्यांना डायव्हिंगचं प्रॅक्टिस घेतो आणि राज्यस्तरपर्यंत ही मुलं घेऊन जातो कसलीही सुविधा नसताना. अशी सुंदर खण आणि लोकांच्या जनजागृतीमधून आणि त्यांच्या सहभागातून ही सुंदर अशी खण रंकाळ्याच्या बाजूला झालेली आहे. लोकांचा असा सहभाग असू दे आणि अशी स्व सुंदर स्वच्छ खण, तशी नदी आणि जे काय स्रोत आहेत, जलस्रोत आणि मंदिर परिसर वगैरे असे सगळे स्वच्छ व्हावे. पर्यावरणा पर्यावरण दिनानिमित्त मी लोकांना सांगू इच्छितो.
नमस्कार. आज एन्व्हायरमेंट डे, पर्यावरण दिन आहे. संपूर्ण जगामध्ये आज पर्यावरण दिन साजरा केला जातो. आपण आता या रंकाळाच्या परिसरामध्ये खणीमध्ये श्रीकृष्णाच्या मंदिराच्या पाठीमागे जी खण आहे त्या खणीमध्ये पोहण्यासाठी आम्ही येतो. मी आणि माझा मुलगा या ठिकाणी नेहमी येतो. पण या ठिकाणी इतकी स्वच्छता आणि सुंदरता तयार केली गेलेली आहे. या खणीचा वापर पोहण्यासाठी इतका छानपणे इथल्या लोकांनी, इथल्या मंडळाने केलेला आहे. इथं असणारे लोक जे कमिटीमध्ये लोक आहेत व रंकाळ्याच्या शेजारी असणारे लोक, या पर्यावरणाचा, स्वच्छतेचा आणि विशेष म्हणजे इथं सांगायची गोष्ट की मुलांना पोहताना एकतर इथं संरक्षण कटरा काहीच नाही आहे, पण संरक्षणाची बाजू घेण्यासाठी स्वच्छतेची इथं खूप मोठी जबाबदारी घेतलेली आहे. मासे वगैरे आहेतच, पण त्यांची स्वच्छता, पानाचा पाचोळा वगैरे काय गोळा करणे वगैरे. बाकी खणीमध्ये कोणालाही साबण लावून दिला जात नाही आहे. साबण लावण्यासाठी तुम्हाला सेपरेट शॉवरची सोय केलेली आहे. मुलींची संख्या इथे बऱ्या प्रमाणात, लहान मुलींची संख्या जास्त आहे. त्यांच्यासाठी त्यांचा स्विमिंगचा ड्रेस चेंज करण्यासाठी त्यांना इथे जागेची सोय केलेली आहे. अशा बऱ्यापैकी आम्हाला एक चांगले एन्व्हायरमेंट इथं तयार केले गेलेले आहे. पर्यावरणाचा भाग इथं पूर्णपणे दिसतो. रंकाळ्याला लगत असल्यामुळं याचं सौंदर्यदृष्टी फार उजाळून येते.
सार्वजनिक उपक्रमातनं हा एक चांगला उपक्रम राबवला गेलेला आहे स्वच्छतेविषयी आणि ही खण सर्वांच्या सार्वजनिक श्रमदानातनं उभी राहिलेली आहे. वेगवेगळे उपक्रम राबवून स्वच्छता, पाण्याकरता आंघोळीची सोय आणि महत्त्वाचं म्हणजे शॉवरची सोय करून, टाकीची सोय करून खणीमध्ये साबण लावून न जाता की जेणेकरून पाणी प्रदूषित होईल याची काळजी घेतलेली आहे. आणि माशांच्या संवर्धनाकरता विशिष्ट भागातून माशांची पिल्लं आणून इथं सोडलेली आहेत की जेणेकरून पाणी स्वच्छ राहावं. त्याचबरोबर दरवर्षी हनुमान जयंती, शिवजयंती, अंगारकी संकष्टी ही चांगल्या पद्धतीने इथं साजरी केली जाते. पर्यावरण दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. लोकांनी नुसतं आपलं घर स्वच्छ न ठेवता आजूबाजूचा परिसर सुद्धा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करावा.
पर्यावरण दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. प्रथम मी TV NXT मराठीचा मनापासून आभार मानतो की तिने पर्यावरण दिनानिमित्त इथं भेट दिली आमच्या खणविहार मित्रमंडळाला. आज खणविहार मित्रमंडळ हे एक असं कोल्हापुरातील मंडळ आहे की इथं दीड दोनशे कार्यकर्ते स्वकष्टातून आणि स्ववर्गणीतून इथली स्वच्छता बघतात. आज इथं रंग खणीची स्वच्छता करण्यासाठी जवळजवळ एक चार महिने ते पाच महिने सर्व कार्यकर्त्यांनी मिळून केंद्रा काढून तराफा स्वतःच्या पैशानं खर्च करून तराफा आणून केंदाळा काढलेला आहे. त्यानंतर इथं खनिज पाणी प्रदूषण होऊ नये म्हणून शॉवरची सोय केलेली आहे आणि शॉवरचं पाणी देखील रंकात मिसळून रंकाचं पाणी देखील प्रदूषण होऊ नये म्हणून शोषखड्डाची निर्मिती केलेली आहे, जेणेकरून तेच पाणी योग्य प्रकारे झाडांना उपयोगी येईल अशी सुविधा केलेली आहे. इथं प्रत्येक वर्षी हनुमान जयंतीचा मोठा उत्सव होतो आहे. तसंच रोज प्रत्येकजण कुणालाही काही न सांगता स्वइच्छेनं खणीवरची आणि रंकाची स्वच्छता करतात आणि हा परिसर नेहमीच स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नेहमीच करत राहणार. त्याचबरोबर आज रंकाळ्याचे राजघाट तरुण मंडळ ते रंकाळ्याचा परिसर पूर्ण स्वच्छता करून घेतलेला आहे. काही कार्यकर्त्यांनी आमच्या स्वइच्छेनं भाग घेऊन कचरा निरसन करले केलेला आहे आणि असंच कार्य हे नेहमी करत असतो आम्ही. आज पर्यावरण दिनानिमित्त नेक्स्ट TV मराठीला पण पूर्णपणे मनापासून शुभेच्छा.
कृपेनं आणि शाहू महाराजांच्या नगरीमध्ये या रंकाळ्याच्या वैभवाच्या अनुषंगानं लहानपासून ते वृद्ध लोकांपर्यंत सर्व व्यायामाला सकाळी पाच वाजल्यापासून ते संध्याकाळीपर्यंत सुद्धा लोक इथे येतात आणि कोल्हापूरसारख्या शहराला वैभव कुठेही लाभलं नाही यात माझं काही दुमत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इथं जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन एक मैत्री सांभाळतात, प्रत्येकाचे वाढदिवस साजरे करतात. अक्षरशः आपल्या घरातलं जसं आपण मेंटेन ठेवतो त्या पद्धतीनं आपण इथं स्वच्छता, साफसफाई, शॉवर म्हणा किंवा महिलांसाठी आपण कपडे बदलायची सोय केलेली आहे. आणि सर्वात म्हणजे इथं तात्या इंगोले म्हणून आमचे एक आता या जगात म्हणजे नाही आहे, तिने मध्ये तर असं वयानुसार त्यांचं निधन झालं, पण त्यांनी इतकं त्यांनी इतकं परिश्रम केले, अगदी आपल्या घरातल्यांचे कसं प्रेम करत तसे निस्सीम प्रेम केलेलं आहे आणि त्यामुळं आज आपण इथं त्याचा आनंद घेत आहे. ठिकाणी आमचे खणी विका विहार मित्रमंडळी सर्व कार्यकर्ते वृक्षारोपण असून दे किंवा काहीही चुकीचे इथं घडत असेल तर त्यासाठी कडाकडून विरोध करतात आणि पर्यावरणाचं रक्षण करत असेल तर वृक्ष जपले पाहिजेत, एकोपा जपला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांनी त्याचा आदरपूर्वक त्याची काळजी आपली स्वतःच्या शरीराची कशी घेतोय तशी स्वच्छता आणि आपलं आहे असं समजून वावर केला तर बरं पडेल आणि इथूनच्या पुढच्या भावी पिढीसाठी ते खरोखर चांगलं असणार आहे. जय श्रीराम.
आपण आज पर्यावरण दिनानिमित्त खणविहार मित्रमंडळ कोल्हापूर या- रंकाळा या ठिकाणी भेट दिली. पर्यावरण संरक्षणासाठी त्यांनी आजपर्यंत अनेक उपक्रम राबवलेत. त्याचबरोबर इथे जी नैसर्गिक खण आहे त्याचंही त्यांनी संवर्धन केले, जेणेकरून जलप्रदूषण होऊ नये. ब- भागातील मुलं असतील, प- त्याचबरोबर नागरिक असतील, सर्वांना अ, पोहण्याचा आनंद घेता यावा, त्यांचं शरीर सु- सुदृढ राहावं यासाठी त्यांनी अ, ख खणीमध्ये स्वच्छता असेल, अ, तिथं जाणाऱ्या प्रत्येक पोहणाऱ्या पोहणाऱ्या व्यक्तीला ते साबण लावून जाऊ देत नाहीत, जेणेकरून तिथं प्रदूषण होऊ नये. त्यासाठी त्यांनी अ, अ, वेगळी शॉवरची सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर ते पाणी रंकाळ्यामध्ये जाऊ नये, अ, जेणेकरून रंकाळ्याचंही प्रदूषण होऊ नये, त्यासाठी त्यांनी सोच खड अ, सोच खड्ड्याचीही अ, योजना या ठिकाणी राबवलेली आहे. त्याचबरोबर ते दरवर्षी दर महिन्याला असेल, वर्षाला असेल, वेगवेगळी झाडं लावून पर्यावरण संरक्षण करतात आणि रंकाळ्याचं सौंदर्य टिकवून ठेवतात. आपण आज हा TV नेक्स्टच्या माध्यमातून अ, पर्यावरण दिनानिमित्त रिपोर्ट पाहिला. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.